यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
तारदाळ तालुका हातकणंगले येथील भारत निर्माण योजनेचे कामगार विनायक कोळी, अजित कोरवी, अक्षय चौगुले तसेच सोबत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना श्रीरामनगर गली नंबर चार येथे साथीदारांसह बेदम मारहाण करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. तसेच तलवारी, कोयता घेऊन पाठलाग करत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याने तारदाळ परिसरात खळबळ उडाली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी, भारत निर्माणचे कर्मचारी श्रीरामनगर परिसरात पाणी सोडण्यासाठी गेले असता बिल देण्याच्या कारणावरून कर्मचारी व संबंधित नळ कनेक्शनधारक यांच्यात वादावादी झाली. दरम्यान रात्री फिर्याद देण्याकरिता भारत निर्माणचे कर्मचारी पोलीस स्टेशनला गेले असता पोलिसांनी समोपचाराने वाद मिटविला होता. परंतु मारहाण करणारे इसम भारत निर्माणकडे न आल्याने भारत निर्माणचे कर्मचारी यांनी अखेर दिवसभर काम बंद ठेवून आंदोलन पुकारले. घटनास्थळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी आंदोलन करणाऱ्या कर्मचाऱ्यांना घेऊन संबंधित मारामारी करणाऱ्या युवकांना त्यांच्या घरी जाऊन ताब्यात घेतले. सदरच्या घटनेमुळे तारदाळ परिसरात वातावरण तणावपूर्ण बनले असून कर्मचाऱ्याला मारहाण करणाऱ्यावर कडक कारवाई व्हावी अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. शहापूर पोलिसांनी संबंधित मारामारी करणाऱ्या युवकांना घटना झाल्यानंतरच ताब्यात घेणे गरजेचे होते, परंतु त्यांनी दिरंगाई केल्याने सदरची घटना घडल्याची चर्चा होत आहे.